घटना समितीतील दुर्गा भाग तिसरा, दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस. लेखन प्रमोद कुलकर्णी, पुणे. वाचक स्वर अश्विनी मराठे. दाक्षायणी वेलायुधन. दाक्षायणी वेलायुधन यांचा जन्म चार जुलै एकोणीसशे बारा रोजी कोचीनच्या किनारपट्टीवर असलेल्या बोलगाटी नावाच्या एका छोट्या बेटावर पुलाया समुदायात झाला. हा समाज त्या काळात अत्यंत पीडित होता. अतिशय खडतर आणि उपेक्षित आयुष्य वाट्याला येऊनही दाक्षायणी यांनी आपल्या आयुष्यात काही बाबतीत पहिलं असल्याचा मान मिळवला होता. कोचीनमध्ये विज्ञान शाखेत पदवीधर झालेल्या त्या पहिल्या दलित महिला होत्या. कोचीन विधानसभेतल्या त्या पहिल्या दलित महिला होत्या आणि संविधान सभेतल्या एकमेव दलित महिला होत्या. स्थानिक भाषेत दाक्षायणीचा अर्थ दुर्गा देवीची कन्या असा होतो. सर्व दलित जातींमध्ये त्या काळात पुलाया ही सर्वात कनिष्ठ मानली जात होती. अनेक सामाजिक निर्बंधांमध्ये त्यांना दागिने घालण्याची, छत्री वापरण्याची, झोपड्यांचं छत कौलारू करण्याची आणि शरीराच्या वरच्या भागावर कपडे घालण्याची परवानगी नव्हती. स्त्रिया त्यांची शालीनता टिकवून ठेवण्यासाठी फार तर गळ्यात मण्यांचे हार घालू शकत होत्या. समाजातलं कोणीही शाळेत जाऊ शकत नव्हतं. निर्बंध मोडणाऱ्यांना अमानुष शिक्षा मिळे. तथापि एकोणीसाव्या शतकात मिशनऱ्यांच्या आगमनानं गोष्टी बदलत गेल्या. दाक्षायणी आणि त्यांचा एक भाऊ वगळता दाक्षायणीच्या संपूर्ण गावानं ख्रिश्चन धर्म स्वीकारला. दाक्षायणीनं मात्र धर्मांतर करण्यास नकार दिला. एकोणीसशे बाराच्या सुमाराला दाक्षायणीचे दोन भाऊ आणि काकांनी साधू जनपरिपालना संघम म्हणजे एस जे पी एस या नावाची संस्था स्थापन केली. तीव्र प्रतिकारानंतरही एस जे पी एसला काही प्रमाणात यश मिळालं. सामाजिक निर्बंधांमध्ये शिथिलता आली. मुलांना शाळेत जाण्याची परवानगी मिळाली. दाक्षायणी मुळावुकड या गावी प्राथमिक शाळेत गेल्या, पण हायस्कूलसाठी त्यांना चथ्यातू नावाच्या मोठ्या गावात जावं लागलं. शाळेत पोचण्यासाठी त्यांना प्रथम नावेतून प्रवास आणि नंतर तीन ते चार तास चालावं लागत असे. त्या सुरुवातीपासूनच अतिशय हुशार विद्यार्थिनी होत्या. पाचवीनंतर त्यांना राज्य सरकारकडून स्टायपेंड मिळालं. कॉलेजसाठी त्यांनी कोचीनच्या महाराजा कॉलेजमध्ये रसायनशास्त्रात पदवीधर होण्यासाठी प्रवेश घेतला. कॉलेजला प्रवेश घेणारी ती पहिली दलित मुलगी होती. या बातमीनं एकच खळबळ उडाली होती आणि कॉलेजच्या गेटवर कॉलेजला जाणाऱ्या दलित मुलीला पाहण्यासाठी लोक आणि मीडिया जमा झाले होते.
वर्गात त्यांना जातीभेदाचा सामना करावा लागला. त्यांना दुरूनच प्रॅक्टिकल पाहावं लागत असे. असं असतानाही त्या एकोणीसशे पस्तीस मध्ये द्वितीय श्रेणी मिळवून पदवीधर झाल्या. त्याच वर्षी त्यांना त्रिचूर गावातल्या सरकारी हायस्कूलमध्ये विज्ञान शाखेच्या शिक्षिकेची नोकरी मिळाली. या ठिकाणी सुद्धा जातीच्या भेदभावाचा सामना करावा लागला. महाविद्यालयीन जीवनापासूनच त्या गांधीवादी विचार आणि चळवळीकडे आकर्षित झाल्या होत्या, पण कुटुंबाच्या आर्थिक अडचणींमुळे नोकरी सोडता आली नाही. मात्र त्यांनी ऐक्य केरळ या चळवळीत सक्रिय सहभाग घेतला. हे आंदोलन एकसंध केरळ राज्यासाठी होतं. त्यासाठी त्यांनी अनेक भाषणं केली. पाच वर्षांच्या सेवेनंतर त्यांनी सहा सप्टेंबर एकोणीसशे चाळीस रोजी आर वेलायुधन यांच्याशी विवाह केला. वेलायुधन हे महात्मा गांधींच्या जवळचे सामाजिक कार्यकर्ते होते. त्यामुळे त्यांचा विवाह वर्धा इथल्या सेवाग्राम आश्रमात झाला आणि त्याला महात्मा गांधी आणि कस्तुरबा गांधी उपस्थित होते. कस्तुरबांनी स्वतः वधूसाठी लाल बॉर्डर असलेली पांढरी साडी विणली होती. एकोणीसशे पंचेचाळीस साली त्यांनी नोकरीचा राजीनामा दिला आणि अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या जागेवरून कोचीन विधानसभेची निवडणूक लढवली. त्या निवडून आल्या. दोन ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी त्यांनी विधानसभेत आपलं पहिलं भाषण अस्खलित इंग्रजीत केलं. हे सर्व सदस्यांसाठी आश्चर्यकारक होतं. त्यांनी अस्पृश्यांच्या स्थितीबद्दल जोरदारपणे मुद्दे मांडले. दलितांप्रती असलेली सामाजिक व्यवस्था नष्ट करण्यावर भर दिला. शेड्यूल कास्टच्या कल्याणासाठी विहित केलेली रक्कम मंत्र्यांकडून इतर कारणांकडे कशी वळवली जाते याकडे त्यांनी लक्ष वेधलं. एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये त्यांची वयाच्या चौतीसाव्या वर्षी संविधान सभेवर निवड झाली. संविधान सभेत त्यांनी एकोणीस डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी अनुसूचित जातींच्या स्थितीवर प्रकाश टाकणारं पहिलं भाषण दिलं आणि त्यांना सर्व प्रकारे उन्नत करण्यासाठी पावलं उचलण्याची गरज आहे असं प्रतिपादन केलं. प्रजासत्ताक भारतात जातीव्यवस्था समूळ नष्ट व्हावी आणि आरक्षणाची गरज भासू नये अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. कोचीन म्हणजे आता कोच्ची इथे लहानपणापासूनच उपेक्षांचा अनुभव घेतला असल्यानं त्यांनी या प्रश्नांवर आवाज उठवला. त्यांनी संविधानाच्या मसुद्यावर जोरदार टीका करताना म्हटलं होतं की इथे वरिष्ठ नेते आपल्या भाषणात जे काही महान विचार आणि आदर्श दररोज बोलतात ते मसुद्यात प्रतिबिंबित होत नाहीत आणि हा मसुदा भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीसचं पुनर्लेखन झालंय.
संविधानाचा मसुदा निवडणुकीचा मुद्दा म्हणून लोकांसमोर ठेवून त्यावर मतं घ्यावीत अशी अनोखी सूचना त्यांनी केली होती. मात्र ही सूचना मंजूर झाली नाही. संविधान सभेत सर्व चर्चा त्या काळजीपूर्वक ऐकत असत. चर्चेत सक्रिय सहभागी होत असत. अभ्यासपूर्ण प्रभावी वक्ता असल्याचं त्यांनी दाखवून दिलं. त्यांचे पती आर वेलायुधन यांना काँग्रेसनं हंगामी संसदेवर नामनिर्देशित केलं होतं आणि ते संविधान सभेवर आले होते. घटना समितीत वेलायुधन दाम्पत्य हे एकमेव दलित जोडपं होतं. संविधान सभेच्या सदस्या म्हणून मिळत असलेल्या पगारातून त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये शिकत असलेल्या के आर नारायणन यांच्या शिक्षणासाठी मदत केली. या शिक्षणासाठी नारायणन यांना जे आर डी टाटा यांच्याकडून टाटा शिष्यवृत्ती मिळाली होती, पण ती सर्व खर्चासाठी पुरेशी नव्हती. हेच के आर नारायणन पुढे भारताचे दहावे राष्ट्रपती बनले. नारायणन दाक्षायणी यांचे पुतणे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दलितविषयक कामाप्रती त्यांना फार आदर होता. एकोणीसशे पंचेचाळीस सेहेचाळीसमध्ये त्या मद्रासच्या जय भीम या आंबेडकरी प्रकाशनाच्या व्यवस्थापकीय संपादक होत्या. असं असूनही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुचवलेल्या काही दुरुस्त्यांना संविधान सभेत वैचारिक कारणांवरून विरोध करण्याचं धाडस त्यांनी काही प्रसंगी केलं होतं. त्यांनी एकोणीसशे बावन्नची लोकसभा निवडणूक लढवली नाही. नंतरच्या काळात त्यांनी केरळमध्ये आंबेडकरी चळवळीसाठी काम केलं. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांच्या सामाजिक कार्याची आणि संविधान निर्मितीतल्या योगदानाची जाण ठेवण्यासाठी केरळ सरकारनं केरळमधल्या महिलांच्या सक्षमीकरणासाठी योगदान देणाऱ्या महिलांसाठी दाक्षायणी वेलायुधन पुरस्कार स्थापित केला. दरवर्षी देण्यात येणाऱ्या या पुरस्कारात निवड झालेल्या महिलेला एक लाख रुपये दिले जातात. वीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी वयाच्या सहासष्टाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. लेख समाप्त.